म्हणजे माझी मॅट आहे चांगदेव गल्ली.
हा आजच आता काँग्रेसच्या ट्रान्सपोर्ट युनियन, काँग्रेसची विंग आहे ट्रान्सपोर्ट, त्याची बैठक आता सुरू झाली आहे. आमची बैठक परवाला मुंबईमध्ये आहे. तुमचं आंदोलन जे चालू झालं आहे ते सुरू ठेवा, कारण हा हिट अँड रनचा कायदा भयंकर मोठ्या संकट उभं करणार आहे. आणि जसा काळे कायदे होते ना शेतकऱ्याचे, त्यापेक्षा हा भयानक आहे. दहा वर्षाची सजा, सात लाख रुपयाचा दंड, म्हणजे ड्रायव्हर आणि त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त होईल. हा, हे सगळे बदमा बदमाशीचे लक्षण आहे ते सगळे केंद्र सरकारचे. केंद्र सरकारला सामान्य माणसाला उद्ध्वस्त करायचं आहे आणि म्हणून हे सगळे कायदे आणले आहेत. तुमची लढाई ठेवा, हे मागे घ्यावंच लागेल. तुम्हाला सांगतो, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागं आहोत. आणि उद्याला परवाची बैठक आमची मुंबईत आहे, दिल्लीत बैठक सुरू झाल्या आहे, सगळीकडेही काम सुरू झालेलं आहे. फक्त थोडासा कायदा म्हणजे कुठली याला गालबोट न लागता हे आंदोलन सुरू ठेवा. ज्यावेळेस तीव्र स्वरूप करायचं आहे त्यावेळेस मग आपण शेवटच्या याच्यामध्ये तीव्र स्वरूप करू. रद्द नाही झाला तर मग मुश्किलच आहे बाबा, हे तुम्हाला सांगतो. ते बदलल्याशिवाय नाहीतर काही खरा नाही. आणि ते बदल खालून पासून न्यावं लागते, वरवरून करून उपयोग नाही. निवडून सपा मुळासकटच साफ करत नाही लागणार, म्हणून ते जिरेल की म्हणजे ते वर्ष सत्तर वर्ष काँग्रेस असा कायदा आणू शकली नाही आणि असे कायदे आणतात, तर तुम्हाला फार गंभीर्याने घ्यावं लागेल. मी तुम्हाला पाठिंबा दर्शवतो आहे, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. जोपर्यंत हा कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत आपण लढू.